आज आम्ही विश्वकल्याण जैन मंदिरमध्ये फिरण्यासाठी चाललेलो आहे. हे पहा, मंदिर आलं, पाहू शकता तुम्ही. आता तिकडे मंदिरामध्ये जातोय आम्ही. हे पहा मित्रांनो, मंदिराजवळ आलो आम्ही आता. आता मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी जातोय. मध्ये मूर्ती दाखवतो तुम्हाला. हे पहा, मंदिरात चाललोय आता आम्ही मध्ये. ही पहा मूर्ती, विमलनाथ भगवानची मूर्ती आहे इथं. इथं भरपूर सारे लहान लहान मूर्ती पण आहे आजूबाजूला. हे पहा मित्रांनो, या बाजूला आहे निसर्गरम्य गार्डन. इकडे लहान लहान मंदिर आहे. परत इकडे खूप मोठा गार्डन आहे इकडे बाजूला, पाहू शकता तुम्ही. खूप झाडं वगैरे, छानसं निसर्गरम्य वातावरण आहे इथं. फोटो काढण्यासाठी, व्हिडिओ बनवण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या मंदिराला. खूप मोठं आणि भव्यदिव्य असं मंदिर आहे, तुम्ही पाहू शकता. संध्याकाळी खूप भारी वाटतं या मंदिरामध्ये, निसर्गरम्य. इथं लहान मुलांसाठी खेळण्यासाठी खूप असं गार्डन भारी आहे. साहित्य बी भरपूर आहे खेळण्यासाठी इथं. एकदम निसर्गरम्य वातावरण आहे, पाहू शकता तुम्ही इथं. खूप बाहेरून यात्रेकरू येत असतात इथं. जैन धर्मियांचं मंदिर आहे मोठं गावाच्या बाजूला. नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ शूट झाला आमचा, आता आम्ही चाललोय घरी.